85 भोकर विधानसभा मतदारसंघातून मी Janhit Lokshahi party, OBC Bahujan party, Bahujan Republican Sena, socialist party अशा या युतीचा मी या ठिकाणी आरक्षणवादी पार्टीचा मी उमेदवार आहे. आणि भोकर विधानसभा मतदारसंघ म्हणजे आपल्या सर्वांच्या डोक्यामध्ये पटकन ते अशोकराव चव्हाणचं नाव येतं. भोकर मतदारसंघातून अशोकराव चव्हाणांना तिथल्या मतदारांनी अनेक वेळा निवडून दिलं. नुसतं निवडूनच दिलं नाही तर भोकर विधानसभा मतदारसंघाच्या मतदाराच्या माध्यमातून त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद बहाल केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की एवढे मोठे पद भोगणारे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आज गल्ली गल्लीनं का फिरतायत, बोळाबोळानं का फिरतायत, दारोदारी का फिरतायत? शेतकऱ्याच्या एखाद्या एका शेती म्हशी राखणाऱ्याला फोन करून सांगतात मला मतदान करा, ही पाळी साहेबावर का यावी? महाराष्ट्रामध्ये असे काही आमदार आहेत की जे या ठिकाणी कामाच्या जोरावर घरी बसून त्या मतदारांनी त्यांना निवडून देतात, परंतु आमचे हे मुख्यमंत्री राहिलेले अशोकराव चव्हाण साहेब दारोदारी फिरतात. आमची जी लढाई आता तुम्हाला सांगतो, आमची ही बहुजनाची लढाई आणि या बहुजन SC ST सर्वांचीच आमच्या या यांच्या उमेदवाराच्या माध्यमातून प्रस्थापितांच्या विरोधामध्ये असलेली लढाई भोकर विधानसभा मतदारसंघातून मी त्या ठिकाणी लढवत आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की बहुजन हा जागृत झाला आणि बहुजनाला कळायला लागलं की आपण प्रस्थापितांना जर आजपर्यंत निवडून दिलो आणि ते आपल्यावर अन्याय केला, परंतु यापुढे आम्ही प्रस्थापितांना निवडून देणार नाही. या ठिकाणी ओबीसी
सर, असं ऐकण्यात येत आहे की तुम्हाला प्रचारात परवानगी सुद्धा प्रचार सभेची मिळत नाही, काय याविषयी काय सांगा?
सांगतो ना की या ठिकाणी यस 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 या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या सभा लागल्या होत्या, आमच्या नेत्यांनी आम्हाला तारीख दिलेली होती, परंतु त्यांची ती भोकरची कृषी उत्पन्न बाजार समितीही त्यांच्या ताब्यात आहे. भोकरची जे काही दुसरी जी मंडळी आहे त्याच्याकडे म्हणजे मोठमोठे मंगल कार्यालय आहे, त्यांचं मैदान आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांना देऊ देत नाहीत. अशी परिस्थिती त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केली. परंतु हे मतदारांच्या लक्षात आलं, हे कुठपर्यंत हे काय करणार. परंतु आम्ही अखेरीला या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांच्यावर मात करायचं हे आम्ही ठरवलेलं आहे. जरी यांनी आम्हाला विरोध करत असतील, आमच्या नेत्याकडून आम्हाला खूप काही सपोर्ट आहे आणि लागलीच आम्ही कुठेतरी या ठिकाणी मोठी सभा लावण्याचा आमचा हा प्रयत्न या ठिकाणी आहे, ते आम्ही जरूर करणार. अखेरीला घरोघरी जाऊन या ठिकाणी आमचा प्रचार तर चालूच आहे, परंतु आम्ही नक्की सांगतो आमच्या या भोकर विधानसभा मतदारसंघातला मतदार हा जागृत मतदार झालेला आहे. येणाऱ्या 20 तारखेला नक्कीच माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या ओबीसी बहुजन त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो नक्कीच विजयी करतील. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगतो, 167 फॉर्म त्या ठिकाणी आमच्या इथं भरल्या गेले होते. 167 फॉर्ममधून केवळ माझ्या फॉर्मवर अशोकरावच्या वकिलांनी आक्षेप घेतला, जाणून बुजून, कुठलंही कारण नसताना, कुठलेही काही नाही, केवळ त्यांनी त्या ठिकाणी माझा जे बिझनेस होता, नांदेड जिल्हा IOC कंपनीची माझ्याकडे केरोसिनची एजन्सी होती, ते आज काय चालू आहे, लायसन्स त्यांचं आज आहे. मी त्यांना म्हणलो, माझं जर लायसन्स चालू असेल तर माझा बिझनेस फार मोठा आहे, मग मी राजकारणात कशाला पडू? ते नांदेड जिल्ह्याची एजन्सी मला परत या ठिकाणी द्या, माझा माल द्या, माझं कुठं वितरण करायचं ते सांगा, असं मी प्रतिसवाल त्यांना केलो. त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी त्याच्यातून त्यांना काही साध्य झालेलं नाही. विजय हा सत्याचा झाला, विजय हा आमचा झाला. आमचं निशाणी जे आहे, आमच्या सर्व मतदार बंधूंना, भगिनींना, सर्व कामगारांना, माझ्या मित्रमंडळींना, सर्वांना माझी नम्र विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे, आपण शून्य आहात म्हणून आपण 9 नंबरला विधानसभा मतदारसंघातील आणि लोकसभा मतदारसंघातील हे 2 बॅलेट पेपर त्या ठिकाणी म्हणजे 2 मशीन येणार आहेत. सर्वांना सांगतो की माझी जी निशाणी आहे ती शिलाई मशीन आहे, ती आहे 9 नंबरला. 9 नंबरचं बटन दाबून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्या सर्वांचं नेतृत्व करण्याची एक जबाबदारी द्यावी अशी हात जोडून विनंती मी सर्व मतदार बंधूंना करतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी लोकसभेचे जे उमेदवार आहेत बबन भाऊ वाघमारे साहेब, त्यांची जी या ठिकाणी निशाणी आहे ते आहे ऑटो रिक्षा. त्यांच्याही ऑटो रिक्षावर त्या ठिकाणी बटन दाबून त्यांना सुद्धा भरघोस मतांनी निवडून द्यावं ही एवढी विनंती करतो आणि थांबतो.
हे पहा, या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून पाहिलं असेल तर ओबीसीच्या आरक्षणाचं अक्षरशः लक्तर जे आहे त्या ठिकाणी तोडले गेलेले आहेत. दिवसा ढवळ्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये दरोडे टाकले गेलेले आहेत. त्या ठिकाणी दलितांचं आरक्षण सुद्धा जे आहे ते प्रमोशनमधलं आरक्षण तेही संपवलेलं आहे आणि आता क्रिमिनलच्या नावाखाली तेही आरक्षण संपवण्याचा घाट या महाराष्ट्रामध्ये टाकला जात आहे. मुस्लिमांचं आरक्षण जे आहे 5% आरक्षणाचा आदेश हायकोर्टात देऊन सुद्धा 10-10 वर्ष हे आरक्षण अंमलबजावणी होत नाही आहे. त्यामुळे दलित असेल, मुस्लिम असेल, ओबीसी, भटकेमुक्त समाज जे आहे तो गेल्या 1.5 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये अतिशय उद्विग्न आहे आणि त्यामुळं आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणार कोण या महाराष्ट्रामध्ये? बेरात्री सुट्टीच्या दिवशी सुद्धा GR काढून 57 लाख कुणब्यांचे दाखले देण्याचा GR या ठिकाणी निघतात, सगळ्या सोयऱ्याचे GR या ठिकाणी करतात आणि या गरीब समाजाच्या आरक्षणाचं 3 तेरा जे आहे या महाराष्ट्रामध्ये निघाले आपण पाहिलेले आहे. या ओबीसीचं राजकीय आरक्षण जे आहे ते आधीच संपुष्टात आलेलं आहे. आता जे काय शिक्षण नोकरीमधलं राहिलेलं आहे ते सुद्धा या आता नवीन येणारं सरकार जे आहे ते सरकार GR काढून संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही सगळे आरक्षणवादी जे आहेत, आरक्षण सगळे पक्ष जे आहेत ते एकत्र या ठिकाणी आले. आमचे डॉक्टर सुरेश माने जे आहेत त्या BRSP नाव त्यांचा पक्ष आहे, त्यांचा फार दांडगा या दलित चळवळीतलं फार मोठे नेतृत्व आहे. त्या ठिकाणी मातंग समाज नेते आमचे अशोकरावजी आल्हाट आहेत आणि अनेक नेते मुस्लिम समाज नेते आहेत. या सगळ्यांनी म्हणून आता आरक्षणवादी आघाडी काढलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आता विधानसभेची मतपेटीतून लढाई जी आहे ती आम्ही आता सुरू केलेली आहे.
आणि त्याच माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आम्ही 85 उमेदवार जे आघाडीच्या मार्फत आम्ही उभा केलेले आहेत, त्यामध्ये ओबीसी बहुजन आघाडी आमचा पक्ष आहे, अशोक आल्हाटांचा जनहित लोकशाही आघाडी पक्ष आहे, BRSP Suresh Mane साहेबांचा आहे, मुस्लिम सेवा संघ आहे, ओबीसी विजयंती पार्टी आहे, लोकराज्य पार्टी, अशा 5 पार्ट्यामुळे आम्ही पक्ष उभा केलेले आहेत. या नांदेडमध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकसभेचा उमेदवार जो आहे या पोटनिवडणुकीमध्ये आम्ही नागनाथ वाघमारे, नागोराव वाघमारे हे आमचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या ताकदीने लढत आहेत. या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरुद्ध ओबीसी आणि दलित मुस्लिम अशी लढाई जी आरक्षणवाद्यांची लढाई या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी निश्चितच आमचे उमेदवार वाघमारे जे आहेत लोकसभेमध्ये यावेळी निश्चितच आमचा खासदार जो आहे ती इथली जनता पाठवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भोकर मतदारसंघ आहे, अशोक चव्हाणांचा मतदारसंघ आहे तो, त्यांची मुलगी त्या ठिकाणी उभा आहे आणि त्या ठिकाणी आमचे नागनाथ घिसेवाडजी आमचे उमेदवार आहेत, त्यांनी फार मोठं आव्हान त्या ठिकाणी उभा केलेलं आहे आणि कदाचित 23 तारखेला आपल्याला निश्चितपणे निकाल येईल की अशोक चव्हाणांची मुलगी पडलेली आहे आणि आमचे ओबीसी आणि दलित आणि मुस्लिमांचे नेते आमचे नागनाथ घिसेवाडजी हे निश्चितपणे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी नांदेड उत्तरमध्ये आमचे श्यामसुंदर जाधव हे आमचे उद्योगपती आहेत, त्यांच्या दुकानावरती मराठा समाजाने हल्ला केला, 500 मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला आणि त्या हल्ल्याचे बळी असलेले आणि त्या उद्विग्नतेतून ही लढाई आपण लढली पाहिजे म्हणून या नांदेड उत्तरमध्ये हे माळी समाजाचे नेते आहेत, ही लढाई ओबीसीच्या आणि दलित आणि मुस्लिमांच्या वतीनं आरक्षणवादी आघाडीचे ते लढत आहेत आणि निश्चितच या ठिकाणी 80% समाज जो आरक्षणवादी आहे त्यामुळे या नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या जागा आरक्षणवादी आघाडीचे उमेदवार जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. लोहा कंधारची काल आमची प्रचंड मोठी सभा त्या ठिकाणी झाली, गल्ल्या गल्ल्या बोळामधून आमचे तरुण जे आहेत एकच पर्व ओबीसी पर्व म्हणून घोषणा देत आहेत, आक्रोश करत आहेत आणि दिवसा ढवळ्या आमच्या नेत्यांच्यावर त्या ठिकाणी हाकेंच्या गाडीवरती दिवसा ढवळ्या हल्ले होत आहेत. म्हणजे आम्हाला प्रचारापासून सुद्धा ही प्रस्थापित मंडळी त्या ठिकाणी आम्हाला परावृत्त करत आहेत. कुठल्याही पैशाचा आमची मुलं जे आहेत आता या ठिकाणी उभा आहेत. आमचा चंद्रसेन पाटील जो लोहा कंधारमध्ये आहे, तुम्हाला 23 तारखेला निकाल कळेल, 1 नंबरला जागा कुठली येणार असेल सकाळ सकाळी पहिलाच निकाल त्या ठिकाणी चंद्रसेन पाटील हे विजय झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाहीत. कारण ह्यावेळी आता चंद्रसेन पाटील एकटे नाही आहेत, त्यांच्या मागे तमाम ओबीसी दलित मुस्लिम यांची ताकद जी आहे 75% जनता त्यांच्या मागे उभा आहे. हाकेवरती हल्ला प्रस्थापित समाजाने हा पहिलाच हल्ला हाकेवरती नाही आहे, यापूर्वी जवळपास 3 हल्ले त्या ठिकाणी झालेले आहेत. माझ्यावर सुद्धा हल्ले झाले आहेत, माझ्या गाडीवर सुद्धा हल्ले झालेले आहेत. त्यामुळे ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं काम या महाराष्ट्रात सुरू आहे. भुजबळ साहेबांच्यावर हल्ले सुरू आहेत, पण तरीसुद्धा आम्ही त्या हल्ल्यांना आम्ही चोख उत्तर देऊन आम्ही ही लढाई जी आरक्षणाची लढाई आम्ही विधानसभेपर्यंत आम्ही आणलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत विधानसभेमध्ये आमचे आमदार जे आहेत ते आपल्याला गेलेले दिसतील. आणि ही आरक्षणाचे सगळे GR जे काढलेले आहेत आमच्या विरोधातले पहिल्या कॅबिनेटमध्ये, हे सगळे GR आम्ही रद्द करू आणि कुठल्याही परिस्थितीत या गरीब समाजांचं आरक्षण जे आहे ते आरक्षण आम्ही वाचवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.